नमस्कार आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आता बघा, इकडे चहा उकळतोय, दूध गरम होतंय आणि इकडे मी चण्याची डाळ भिजत घातलेली आहे. तर आज आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. तर आता स्वयंपाकाला सुरुवात केलेलीच आहे, सकाळ झालेली आहे, सुरुवात झालेली आहे.
मस्त गरमागरम चहा रेडी आहे. तर चला आता मी जरा चहा घेते, मग पुढच्या कामाला लागूया.
नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना मंडळी? तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना सर्वप्रथम. आणि आज आहे माघ महिन्याची पौर्णिमा. तर माघ महिन्याची पौर्णिमा म्हणजे मायाक्का देवीचा दिवस आहे. आज असते मायाक्का देवीची यात्रा. या देवीचं मंदिर आहे कर्नाटकामध्ये आणि यात्रेच्या वेळेस खरं तर तिकडे जातात भक्त, पण ज्यांना नाही जमत यात्रेला जायला ते आपल्या जवळच्याच मंदिरात जातात. तर माझ्या मैत्रिणी ज्या आहेत त्या या देवीचं खूप करतात, तर त्यांच्यासोबत राहून राहून मलासुद्धा आवड लागलेली आहे. तर मी सुद्धा दोन वर्ष मागची जात आहे, तिसरं वर्ष आहे. तर आज आम्ही जाणार आहे मायाक्का देवीच्या ओटी भरण्यासाठी देवीची. आणि ते मंदिर आता आमच्या इथे जवळ नाही आहे, कळंबोळीला आहे, पनवेलला. तर आम्ही तिकडे जाणार आहे. पण तिकडे जाताना नैवेद्य म्हणून घेऊन जायचं आहे पुरणपोळीचा. तर आता बघा, आम्ही पटापटा पुरणपोळीचा स्वयंपाक करते आणि मग आम्ही जाणार आहोत पनवेलला. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. धन्यवाद. आता मी चहा घेते पहिले. चहा घेऊन झाले की देवपूजा करते आणि मग स्वयंपाकाला लागते. ओके. तर आता मला रांगोळी काढायची आहे, देवपूजा करायची आहे. तोपर्यंत मी इकडे ना कुकरला चण्याची डाळ शिजायला घालते. म्हणजे कसं पुरणाची डाळ आपली तोपर्यंत शिजून होईल, कुकरच्या शिट्या होतील, तेवढा वेळ माझा ॲडजस्ट होईल. तर आता मी रांगोळी काढते आहे दरवाजामध्ये. आता मला पूजा करायची आहे, पण त्याच्या आधी म्हटलं रांगोळी काढून घेऊया आधी दरवाजामध्ये, म्हणजे नंतर पूजा करायला बरी पडते पटकन. म्हणून आधी रांगोळी काढून घेते. चांगला दिवस आहे आज, तर जराशी स्वामी समर्थ काढलेला आहे आणि मग दारापुढे काढणार आहे. तर आज आहे माकुबाईचा दिवस. तर आज आहे ना तिकडे यात्रा असते कर्नाटकाला, जिकडे या देवीचं मेन मंदिर आहे तिकडे. आणि तिकडे म्हणजे आज जे जातात भक्त ते मला वाटतं काहीतरी दोन तीन दिवसाची त्यांची यात्रा असते. आणि तिकडेच पुरणपोळीचा नैवेद्य बनवून मग नंतर म्हणजे एवढ्या लोकांसाठी तिथेच ते पुरणपोळी बनवतात, सगळं घरून सामान घेऊन जातात आणि मग तो नैवेद्य तिकडे देवीला दाखवतात. परत घरातून जाताना आपण पाच गोडाचे पदार्थसुद्धा बनवून न्यायचा असतो, म्हणजे फराळ बनवून न्यायचा, भाजी भाकर वगैरे, धपाटे असं सगळं घरूनच बनवून घेऊन जातात. आमची मुलं लहान असल्या कारणाने, शाळेची असल्या कारणाने आम्हाला काही कर्नाटकला जायला जमत नाही, त्याच्यामुळे आम्ही जवळ जे मंदिर आहे तिकडेच जातोय. शेवटी कसं आहे, देव हे सगळे एकसारखेच असतात, पण आणि देवाचं तुम्ही किती भक्ती कराल, किती सेवा कराल तेवढी कमीच असते. आपल्याला जसं जमेल तसं करायचं. चला आता मी रांगोळी काढून झालेली आहे, देवपूजा करून घेते पटापट, कारण उशीर होणारच आहे आता मला खूप, खरं सांगायला गेलं तर, कारण आधीच वेळ झालेला आहे. त्याच्यामुळे आता पटापट कामं करण्याचा प्रयत्न करते.
देवपूजा करते, स्वामींची थोडीशी सेवा करते आणि मग पटकन स्वयंपाकाला लागते. मी आहे ना रोज देवपूजा करतानाच गॅसची पूजा करते, आधी नाही करत. आणि मग लगेच नंतर उंबरठ्याची पूजा करून घेते, कारण सकाळी कसं डबा वगैरे बनवायचा असतो, तर मग सकाळी सकाळी जेवण तर माझं होतंच त्याच्यावरती. त्याच्यामुळे जेव्हा देवपूजा होते तेव्हाच मी गॅसची पूजा करते आणि तेव्हाच उंबरठ्याची पण पूजा करून घेते. इकडे दरवाजावरती आहे ना पंचमुखी हनुमानाचं लावलेला आहे फोटो, म्हणजे टाईल्स लावलेली आहे. कारण काय झालं आहे, आमचा दरवाजा आहे ना तो दक्षिणेच्या दिशेला आहे, त्याच्यामुळे तिथे मी ती टाईल्स लावलेली आहे. त्याची पण पूजा करतो आम्ही रोज. तर चला आता देवपूजा झालेली आहे, देवाला नमस्कार करून घेते. चला आता पटकन स्वयंपाक करायला पाहिजे. आता इकडे मी आपल्या पुर पुरणपोळीसाठी पीठ मळून घेते पटकन. म्हणजे कसं पटकन पीठ आधी मळून घेतलं ना म्हणजे ते पाण्यामध्ये मू भिजत ठेवायला लागतं जरा, म्हणजे नाही म्हटलं ते अर्धा एक तास ठेवलं ना तर खूप बरं पडतं. म्हणजे चांगलं सॉफ्ट होते आपली पोळी. मग नंतर छान मुरलं ना पीठ एकदम व्यवस्थित पाण्यात भिजलं ना, नंतर मळल्यावरती एकदम सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत पोळी होते मग. म्हणून आधी पीठ मळून घेते सगळ्यात पहिल्यांदा. अरे बापरे, कोणाचा तरी फोनच आला बघा. आता मैत्रिणींना थोडंसं इकडं तिकडं बोलावं लागतं, काय चाललं आहे काय नाही, कुठपर्यंत तू झालं कुठपर्यंत माझं झालं, असं चालू असतं. आता पटकन पीठ मळून घेते बाबा. आता फोनवर बोलता बोलता बघा काम करते, फोन बाजूला ठेवून पण चालत नाही आणि काम बाजूला ठेवून पण चालत नाही. पटापट आवरायचा प्रयत्न चाललेला आहे माझा. तर पीठ मळून झालं की लगेच पुढची तयारी करूया आपण. कुकरला माझी डाळ खूप छान शिजली होती, आता त्याच्यामध्ये मी गूळ घातलेला आहे आणि व्यवस्थित मस्त मिक्स करून आटवून घेते सगळं मिश्रण. डाळ शिजल्या शिजल्या मी आधी एक साईडला आमटी पण फोडणीला घालून घेतली, कारण पटापट सगळं आवरायचं होतं त्याच्यामुळे. बघा आता माझं पुरणाचं काम पण झालेलं आहे. थोडंसं आता पीठ पाण्यातून काढलं बाहेर आणि त्याला पण थोडंसं मळून घेते व्यवस्थित, कारण नंतर त्याला लास्टला एकदम छान मळल्याशिवाय काही व्यवस्थित होत नाही. चला आता पटापट पुरणपोळ्या करूया फास्टमध्ये. न देवीसाठी करायचे नैवेद्याला पाच पुरणपोळ्या, यश आणि Shreya घरी आहेत त्यांच्यासाठी. पीठ पाण्यामध्ये भिजवून नंतर पोळ्या करते ना, त्याच्यामुळे पीठ एकदम एकदम सॉफ्ट होतं, खूप फास्ट फास्ट पोळ्या लाटल्या जातात. काय म्हणजे अशी एक पण पोळी फुटत नाही, जरा पण पुरण बाहेर येत नाही. आणि पुरणसुद्धा ना चाळणीमधून आहे ना एकदम बारीक येते, एकदम मस्त, एकदम मऊ पावडरसारखं, म्हणून छान होतात पोळ्या.
तर आता माझ्या पोळ्या करून झालेल्या आहेत या Shreyaला आणि यशला खाण्यासाठी, आणि या देवासाठी मी इकडे पाच बनवून घेतलेल्या आहेत देवीसाठी. तर माझ्या पोळ्या झालेल्या आहेत, आता मी तयारी करते आणि पटकन निघते. भात पण झालेला आहे तिकडे, आमटी पण झालेली आहे, सगळं रेडी आहे. आता पटकन तयारी करून निघते. तर बघा आता माझी तयारी झालेली आहे आणि आता ही देवीला नेण्यासाठी पण तयारी करत आहे. इकडे पुरणपोळ्या घेतल्या डब्यामध्ये आणि लिंबू घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दहीभात घेतलेला आहे आणि तांदूळ घेतलेले आहेत हे ओटीचंच घेतलंय, नारळ आणि ब्लाऊज पीस, फुलं घेतली आहेत, अगरबत्ती घेतली आहे, अजून हळदी कुंकू घ्यायचं आहे. आता हे सगळं पिशवीमध्ये घेते, एक पाण्याची बॉटल आणि निघते. पुढे कंटिन्यू करा व्हिडिओ.
चला आता आम्ही चाललोय बघा, ट्रेन आली आमची, ट्रेनने चाललो आम्ही कर्जतला. कर्जतवरून जाणार बसने ना. चला आता ट्रेन मध्ये बसूया.
बसने दाखवतो गेल्यावर.
आता आम्ही कर्जतला पोहोचलो आहे ट्रेननी. इकडे बघा कर्जत स्टेशन आहे. आता आम्ही पनवेलला जाणार बसने. मैत्रीण फोनवर बोलते. त्या पनवेलला जायला बस पकडायची, इथून खालूनच बसचा प्रवास करायचा आहे आज. बस आली कोणती? बोर्डच नाही लावला. पेन पनवेलवरून चाल काय?
फाट्यावर
पनवेल येते बस आली, बस आली. इकडे आहेत इको, बट आम्हाला बसने जायचंय. पनवेल आहे. चला चला, पुढे दरवाजा आहे, चला. पनवेल आहे ना? पनवेल आहे, पनवेल. चलो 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 चलो.
आपल्याला जागा नाही भेटली आम्हाला. आपल्याला
बस फुल आहे, आम्हाला जागा नाही भेटली. मैत्रीण उभी आहे, कुठेच नाही मिळाली जागा. बघू पुढे मिळाली तर चांगली गोष्ट आहे. तोपर्यंत जातो उभं राहून. बसचा प्रवास भारी, हाफ तिकीट. आता आम्ही पनवेलला पोहोचलोय. तर पनवेलवरून परत आता अजून एन एम टी ची बस पकडायची आहे, कारण आम्ही पनवेल बस पकडून आलो ना. चुकलो जरासं, चुकलो जरासं. एन एम टी ची बस पकडली नाही ना आपण, पनवेलला आलो. अजून एकदा बस पकडायची. म्हणजे आम्ही किती लांब चाललोय बघा देवासाठी. खूप लांब नाही, कर्नाटक खूप लांब आहे, त्याच्यापेक्षा जवळ आहे. <laughs> करतोय प्रयत्न, असं तरी चुकत माकत जातोय, कारण आज गाडी नसल्यामुळे. आता आम्ही कळंबोलीला पोहोचलोय, हायवेवरतीच आहे. तर चालत जायचंय मंदिरात, जरा थोडंसं आहे इथून चालायला, मंदिरात चालत जायचंय. तर जातो मंदिरात, मग तुम्हाला आम्ही देवीचं दर्शन घडवून देतो. तुम्ही पण देवीचं दर्शन घ्या सगळ्यांनी. हा, काम चालू आहे इकडे ना. या दोघांना मध्येच उभं राहायचंय.
सॉरी सगळ्यांना, आज लांबूनच दर्शन घ्यावं लागणार आहे, कारण मंदिरामध्ये काम चालू आहे. तर इकडे जे बाहेर देवी आहे ना छोटी, तिकडेच सगळे पूजा करत आहेत. तिकडे बघा सगळ्यांनी पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. तिकडेच तुळशी वृंदावन पण आहे. आम्ही पण तिकडेच नैवेद्य दाखवून नमस्कार करून नारळ नारळ फोडून घेतोय. इथे नारळ फोडायचं आहे, मग अर्धी वाटी ते आपल्याला देतात, ती घरी घेऊन जायचे. इथेच आपण ओटी पण दिली आहे. इथून भंडारा पण घ्यायचा आहे थोडा.
कुंकू आणलं बघ कोणतरी. आता
काकांनी आम्हाला दोघींना पण भंडारा लावला छान.
झालं तर आमचं दर्शन झालेलं आहे, पण काय झालं, मंदिरामध्ये काम चालू असल्यामुळे जास्त काही देवी दाखवू शकलो नाही, देवीपर्यंत पोहोचू शकलो नाही. थोडी भक्ती कमी पडलेली दिसते आमची. पुढच्या वर्षी आपण अजून भक्तीने येऊ.
आणि तुम्हाला देवापर्यंत घेऊन जाऊ, आहे की नाही?
हो हो.
यावर्षी नाही जाऊ शकलो तिथे, आता मंदिराचं काम चालू आहे, काय करू शकत नाही, लाद्या टाकतायत, उगाच त्यांचं विस्कटण्यापेक्षा नाही गेलेलं बरं. नको म्हणले तर देव नको म्हणतोय तर थांबायचं नको, आहे ना? पुढच्या वर्षी येऊ नक्की.
पुढच्या वर्षी दाखवते तुम्हाला.
हां नक्की. चला आता आम्ही जरा मैत्रिणीच्या बहिणीकडे चाललोय. Bye bye. आता घरी गेल्यावरतीच भेटू आहे ना, घरी गेल्यावर डायरेक्ट. आता घरी बघा एवढा उशीर झाला यायला, सव्वा आठ झाले यायला घरी, खूप उशीर झाला. सकाळी लवकर उठली होती, लवकर सगळं आवरलं, पण जायला पण लेट झालं. तिकडे सुद्धा मनासारखं दर्शन झालं नाही तसं. ठीक आहे, चालतं एक वर्ष. आता आली घरी, आता पुढचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे तर करून घेते आणि व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.